नमस्कार, मी मुक्ता, Mukta kitchen recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी घेऊन आलेली आहे बटाट्याच्या उभ्या कापाची भाजी. ही जी भाजी आहे अगदी सरळ, सोपी, साधी, चविष्ट, स्वादिष्ट अशी ही भाजी आहे. नेहमीच्याच त्याच त्या भाज्या बनवून बनवून काहीतरी वेगळं म्हणून आज वेगळ्या पद्धतीने बनवली आहे आणि चव पण थोडीशी वेगळी आहे. तर आता आपण सर्वप्रथम कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. तेल छान असं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, मोहरी अशी गरम थोडीशी अशी तडतड झाली की त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे जिरे. जिरे पण अर्धा चमचा घेतलेला आहे, छोटा चमचा आहे. त्यानंतर मग मी घेतलेला आहे लसण. लसण जे आहे ते एक गड्डी घेतलेली आहे आणि त्याची मी उभे काप करून घेतलेले आहेत, म्हणजे वेगळं काहीतरी म्हणून उभे काप करून घेतलेले आहेत. लसण जे आहे ते कुटून घेतलेला नाही आहे मी. तर छान असं लाल झाल्याच्यानंतर आता आपल्याला टाकायचा आहे बटाटा. बटाटा जे आहे ते मी उभे काप करून घेतलेले आहेत आणि दोन बटाटे आहेत. अगदी साधी सोपी ही भाजी आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला कुठलाही प्रकारचा मसाला ॲड करायचा नाही आहे. त्यानंतर आता आपल्याला थोडंसं बटाटा असा मऊ पडला की त्यामध्ये घालायचे आहे हळद आणि मीठ. मिठानं काय होईल, थोडंसं आणखी जास्तच लवकर मऊ पडेल. त्यानंतर आता आपल्याला थोडंसं दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. त्याचं छान असं तेल सुटल. खूप छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला तिखट वगैरे घालून घ्यायचं आहे. हे जे तिखट आहे हे मी नंतर टाकत आहे का तर हे मी भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे मी नंतर टाकलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे एक चमचा शेंगदाण्याचं कूट, अर्धा चमचा तीळ आणि कारळाचं कूट टाकलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी ॲड करायचं आहे. तर मी इथं दोन वाट्या गरम पाणी टाकत आहे. तर भाजीला मी केव्हा पण भा गरमच पाणी टाकत असते, त्यामुळे काय होईल, भाजी जी आहे ते खूप छान अशी चविष्ट होईल. खूपच छान असा रस्सा पण तरी दिसत आहे. त्यानंतर आता मी घातलेला आहे छोट्या चमच्यानं एक चमचा गरम मसाला, मीठ मसाला आहे तो. आणि त्यानंतर मी कोथिंबीर भुरभुरून असं झाकून ठेवणार आहे. तर आपल्याला पाच ते सहा मिनटं अशी भाजी छान उकळून घ्यायची आहे. बटाटे असे मस्त मऊ पडतील. खूप छान झालेले आहे. दिसता क्षणी तोंडाला पाणी पण येत आहे आणि बटाटे जे आहेत ते खूप छान असे मऊ पण झालेले आहेत. खूपच भारी झालेले आहे. त्यानंतर आता माझी भाजी जी आहे ती खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आम्ही खाणार. तुम्ही पण अशाच स्वस्त स्वस्त रेसिपी करत जा. म्हणून तर म्हणते मी, स्वस्त खा मस्त रहा. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद. वाव, खूप खूप छान.